नमस्कार, Cooking time marathi सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज मी साबुदाणा खीर कशी बनवायची याची रेसिपी शेअर केलेली आहे. येणाऱ्या नवरात्रीत ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपीचं अचूक प्रमाण सांगितलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर खीर बनवण्यासाठी इथं मी अर्धा लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही म्हशीचं दूध देखील घेऊ शकता. म्हशीचं दूध असेल तर उत्तमच. यानंतर अर्धी वाटी भिजवून घेतलेला साबुदाणा पहा, अशा पद्धतीने तो छान भिजला गेला पाहिजे. यामुळे खीर छान होते व खीरीत लवकर शिजला जातो. आवडीनुसार ड्रायफ्रूट घ्यायचे आहेत, काजू बदाम. आता कढई ठेवली आहे मी गरम करायला. यामध्ये मी 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे. सर्वप्रथम आपण ड्रायफ्रूट तळून घेणार आहोत. तुम्ही इथे मनुके देखील वापरू शकता. ड्रायफ्रूट आपल्याला बारीक गॅसवरती छान खरपूस रंगावरती तळून घ्यायचे आहेत. काढून घेऊयात. तळून घेतलेले ड्रायफ्रूट आपण खिरीमध्ये शेवटी घालणार आहोत, यामुळे ते छान क्रंची लागतात. आता याच तुपामध्ये भिजून घेतलेला साबुदाणा घातला आहे व हा मी 1 ते 1.5 सेकंद फक्त परतून घेणार आहे. ही स्टेप नक्की फॉलो करा, यामुळे खीर लवकर शिजण्यास मदत होते व साबुदाणा पिठूळ देखील लागत नाही खिरीमध्ये. आता परतून झाल्यानंतर आपण तापून घेतलेलं दूध यामध्ये घालायचं आहे. सगळं दूध घातलं आहे मी इथे. आता याला छान ढवळून घेऊया व 5 मिनिटे शिजून देऊया. 5 मिनिटं शिजल्यानंतर यामध्ये घालायची आहे आपल्याला साखर. साखर सगळ्यात शेवटी घालायची आहे, यामुळे खिरीचा गोडवा छान टिकून राहतो. यामध्ये मी अर्धा वाटी साखर घातलेली आहे, तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. व यानंतर मी 10 ते 12 मिनिटं खीर छान आटवून घेतलेली आहे व शिजवून घेतलेली आहे. पहा, तयार झाली छान अशी मस्त खीर. ही खीर अगदी बासुंदीच्या चवीची लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट घालायचे आहेत. सगळ्यात शेवटी आता घालायचे आहे इलायची पूड. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा जायफळ पूड. जायफळ तुम्हाला आवडत नसल्यास स्किप करू शकता, मला आवडते म्हणून मी घातलं आहे. खूप छान लागतं. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे व आपली खीर खाण्यासाठी तयार आहे. या रेसिपीमध्ये मी सांगितलेलं प्रमाण अगदी अचूक आहे, म्हणूनच रेसिपी नक्की ट्राय करा. कशी वाटली आजची रेसिपी? रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.